उपस्थित या कार्यक्रमाकरता विशेषतः या बाजूला बसलेले आमचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी अनेक वर्ष या छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वृद्धीकरता विकासाकरता काम केलं, ते सर्व आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि विशेषतः या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी, आमच्या कार्यकर्ता बहिणी आणि सर्व कार्यकर्ता बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. कार्यालयाच्या रूपाने आपल्या भारतीय जनता पक्षाचा गृहप्रवेश हा आज आपण या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून संभाजीनगर भारतीय जनता पक्षाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी नुकत्याच बिहारमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे बिहारच्या जनतेने आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यावर विश्वास दाखवत, नितीश कुमारजी यांच्या सुशासनावर विश्वास दाखवत विरोधी पक्षाचा सुपडा साफ केला आणि एक प्रचंड मोठं बहुमत हे आपल्याला दिलं, त्याबद्दल मी बिहारच्या जनतेचे तर आभार मानतोच, पण भारतीय जनता पक्षाचे आपण सगळे कार्यकर्ते आज अतिशय आनंदी आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं कार्यकर्ता बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. कार्यालयाच्या रूपाने आपल्या भारतीय जनता पक्षाचा गृहप्रवेश हा आज आपण या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून संभाजीनगर भारतीय जनता पक्षाला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी नुकत्याच बिहारमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे बिहारच्या जनतेने आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यावर विश्वास दाखवत, नितीश कुमारजी यांच्या सुशासनावर विश्वास दाखवत विरोधी पक्षाचा सुपडा साफ केला आणि एक प्रचंड मोठं बहुमत हे आपल्याला दिलं, त्याबद्दल मी बिहारच्या जनतेचे तर आभार मानतोच, पण भारतीय जनता पक्षाचे आपण सगळे कार्यकर्ते आज अतिशय आनंदी आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या पंतप्रधानांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपला हा विजयाचा रथ सातत्याने पुढे चाललेला आहे. मोदीजींवर या देशामध्ये सर्वांचा विश्वास आहे आणि सातत्याने जे फेक नरेटिव्ह तयार होत आहेत त्या फेक नरेटिव्हला जनताच त्या ठिकाणी उत्तर देते आहे. जोपर्यंत काँग्रेस सहित विरोधी पक्ष हे जमिनीवरची हकीकत समजून घेत नाहीत, जनतेत जात नाहीत, जनतेचे प्रश्न मांडत नाहीत, तोपर्यंत त्यांची अशीच माती होत राहील हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ते स्वतःच्या मनाचं समाधान करू शकतात. त्या ठिकाणी कधी वोट चोरीचा मुद्दा, कधी ईव्हीएमचा मुद्दा, असे वेगवेगळे मुद्दे ते सातत्याने मांडतात. पण ज्यावेळी कोर्ट त्यांना म्हणतं पुरावा द्या, कवडीचा पुरावा देत नाही. ज्यावेळी इलेक्शन कमिशन त्यांना म्हणतं पुरावा द्या, एक पुरावा देखील देऊ शकत नाही. हवेत गोळीबार करणाऱ्यांना जमीन दिसलेली आहे, अजूनही सुधारले नाहीत, तर त्यांची हीच अवस्था महाराष्ट्रातल्याही या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अशाच प्रकारची माती त्यांची होणार आहे, हे या ठिकाणी भाकीत मी निश्चितपणे करू इच्छितो. आणि म्हणून खरं तर आजचा दिवस हा आपल्या सगळ्यांकरता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मी विशेष उल्लेख आणि अभिनंदन हे आपले मंत्री अतुल सावे यांचं करू इच्छितो की अतुल सावेंनी अतिशय मोलाची भूमिका हे कार्यालय उभारताना या ठिकाणी केलेली आहे. अर्थात इतर सगळ्यांचा निश्चितपणे त्यांना साथ या ठिकाणी होता. कराड साहेब असतील, आपले मागचे अध्यक्ष असतील, आताचे अध्यक्ष असतील, संजय असतील, सगळे मंचावरचे सगळ्यांनी त्यांना मदत केली. पण हे निश्चित आहे की जमीन शोधण्यापासनं तर ही इमारत उभं राहतपर्यंत सातत्याने ज्या प्रकारे येणाऱ्या अडचणींचा सामना अतुलजींनी केला तो मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्यांचं आज मी विशेष अभिनंदन या कार्यालय निर्मितीच्या निमित्ताने करतो.
आज खऱ्या अर्थानं आपले नेते प्रमोदजी असतील, गोपीनाथजी असतील, हे स्वर्गातनं आपल्याला आशीर्वाद देत असतील, कारण या मराठवाड्यावर आणि छत्रपती संभाजीनगरवर त्यांचं प्रचंड प्रेम होतं आणि संभाजीनगर वासियांचंही त्यांच्यावर प्रचंड प्रेम होतं. आणि भाजपच्या वाटचालीमध्ये त्या ठिकाणी प्रमोदजी, गोपीनाथजी, वसंतराव भागवत असतील, या सगळ्या लोकांनी सातत्याने आपली कार्यालय झाली पाहिजेत, पक्षाला स्थैर्य आलं पाहिजे, याकरता त्या काळामध्ये खूप प्रयत्न केले.